मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
खटाव तालुक्यातील वडूज शहर नगरीत पेडगाव रोड येथे पृथ्वी प्लॅनेट या NA plotting प्रकल्पाचा ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते भव्य शुभारंभ सोहळा माण खटावच्या मान्यवरांच्या उपस्थितीत पार पाडण्यात आला. पृथ्वीराज डेअरी मिल्कचे संस्थापक तसेच खटाव तालुका भाजपाचे माजी अध्यक्ष धनंजय चव्हाण यांच्या 21 एकरातील पृथ्वी प्लॅनेट या NA प्लॉटिंगचे मंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते रविवारी दिमाखात सोहळा पार पडला. यावेळी ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे म्हणाले, मंत्रिपद येत जात राहतील, परंतु काहीही झालं तरी मी इथल्या मातीतला आहे याची मला जाणीव आहे. अमर्याद सत्ता आली की माणूस बिघडून जातो. अमर्याद कोणतीही गोष्ट नसावी या मताचा मी आहे. दोन्ही तालुक्याला मंत्रिपद मिळाले नव्हते. आज तुमच्या आशीर्वादाने तालुक्याला कॅबिनेट मंत्रिपद मिळाले आहे. हे सगळे आशीर्वाद आपले आहेत, असे मंत्री जयकुमार गोरे यांनी उद्गार काढले. यावेळी अंकुश गोरे, सोनियाताई गोरे, वडूजच्या नगराध्यक्षा रेश्मा बनसोडे, बंडा गोडसे, डॉक्टर विवेक देशमुख, बनपुरीचे माजी सरपंच रामभाऊ देवकर पाटील, परमपूज्य विठ्ठल स्वामी महाराज, विकल्प शेठ शहा, सचिन शेठ माळी, सुनील गोडसे, तालुका अध्यक्ष अनिल माळी, बाळासाहेब माने, शशिकांत मोरे, भरतशेठ जाधव, युवा नेते विशाल बागल, सोमनाथ भोसले, संजय शेठ बागल, अक्षय थोरवे आणि आजी माजी मान्यवर उपस्थित होते. अशा तऱ्हेने माण खटावचे आमदार तसेच मंत्री जयकुमार गोरे यांनी धनंजय चव्हाण यांच्या पाठीवर कौतुकाची थाप टाकीत या नवीन व्यवसायानिमित्त त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
उपस्थित असलेल्या सन्माननीय सोनियाताई, सन्माननीय नगराध्यक्षा रेश्माताई बनसोडे, सन्माननीय प्रतापजी काळे, सन्माननीय दिलीपजी काळे, सन्माननीय विजयजी काळे, श्रीकांत काळे, आत्ता ज्यांनी मगाशी आपल्याला मार्गदर्शन केलं आणि म्हटल्याप्रमाणे वयाच्या 71 वर्षी युवा कार्यकर्त्याचा फील देणारा आणि युवा नेता, मी इतर सगळ्या पोटं वाढलेल्यांसाठी सांगितलेलं आहे. पुढे बसलेल्या ऐकायच्या पृथ्वी खास करून शिव विव ही सगळीच टीम आमचा कुठे गेला असा टीम पोट आत वळते बघ. सगळ्यांसाठी आदर्श घेतला पाहिजे आपण सगळ्यांनी की 71व्या वर्षी पण एवढा माणूस फिट राहू शकतो, डोक्यावरचा केस गेला नाही, आम्हाला सारखी ट्रीटमेंट करायला लागते.
सन्माननीय बंडा सर, या ठिकाणी उपस्थित असलेले सन्माननीय विकल्प शेठ, सन्माननीय भारतीय जनता पक्षाचे मंडल अध्यक्ष सन्माननीय अनिलजी माळी, संजय शेठ, इथं आल्यावर मी जसं पेडगाव रोडला आलो तसं फ्लेक्सचं डिझाईन दिसायला लागलं आणि धनुशेठनं काय ते मोठं केलं असं आपल्या लक्षात यायला लागलं. पुढे येता येता कमान बघितली, कमानीतनं सगळे आठ डांबराचे रस्ते बघितले. फीत कापल्यावर त्यांनी ओपन जीप ठेवली, ओपन जीपमधनं अख्खा परिसर दाखवून आणला आणि खूप सुंदर असा हा परिसर आहे. खूप थंड हवा या ठिकाणी होती, त्यासोबत खूप चांगले रस्ते, चांगलं प्लॅन, राधाकृष्ण विठोबा विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्ती, बाजूला गणपतीची मूर्ती, श्रीकांत आणखी एक मूर्ती होती. ते खूप सुंदर अशी डिझाईन या निमित्ताने केलेली आपण पाहिली असेल. एवढं मोठं सुंदर स्कीम या ठिकाणी झाली. लोक इन्व्हेस्ट करतील, लोक स्वतःचं हक्काचं घर बांधतील, कारण लोकांना घर बांधत असताना सगळ्यात काय आयुष्याची सगळी पुंजी, सगळी कमाई लोक घरामध्ये घालतात. आयुष्यात काय कमवायचं तर आयुष्यात आपलं एक स्वतःचं सुंदर असं घर असावं आणि त्यासाठी माणूस आयुष्यभर खपत असतो. आयुष्यभर मिळवलेली सगळी पुंजी आणून आपल्या घरामध्ये घालण्याचं काम करतो आणि एक सुंदर घर आयुष्यात माणूस बांधत असतो. तेव्हा तो परिसर सुंदर असला पाहिजे, त्या ठिकाणी सगळ्या सोयीसुविधा असल्या पाहिजेत, त्या ठिकाणी स्वच्छता असली पाहिजे आणि त्या ठिकाणी रस्ते असले पाहिजेत. अशा पद्धतीची परिस्थिती आपण सगळेजण पाहतो आणि असा एक सुंदर परिसर आपण या ठिकाणी तयार केला आहे. त्यामुळं आणि त्याच्यासोबत बाजूला प्रभू श्रीरामाचं मंदिर बांधलं, याच्यापेक्षा दुसरं सुंदर काय असू शकत नाही. आपल्या विरोधात काम करणारे लोकही मजबूत असली पाहिजेत तर गाडी व्यवस्थित चालते, नाहीतर सत्ता अमर्याद सत्ता आली तरी सुद्धा माणूस बिघडून जातो. आणि अमर्याद कुठली गोष्ट नसावी या भावनेचा मी आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टी करत असताना आज सुदैवानं तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं ग्रामविकास खात्याचा मंत्री म्हणून काम करतो. खूप करण्यासारखं आहे, त्याच्यावर अधिकचं बोलणार नाही मी आता. पण शेवटी हे सगळं जे आज मिळाले, मी सातत्यानं सांगत असतो की या माण खटावच्या मातीमुळं मिळालं, माण खटावच्या जनतेमुळे मिळालं.
जर मला तुम्ही आमदार केलं नसतं, तुम्ही माझ्या पाठीशी उभा राहिला नसता, चार चार वेळा मला विधानसभेत तुम्ही पाठवलं नसतं, तर कदाचित आज जे माण खटावचा स्वाभिमान आपण सगळेजण बघतो, कारण या दोन्ही तालुक्याला कधी मंत्रिपद मिळालं नव्हतं, ते पण कॅबिनेट मंत्रिपद मिळालं, ते पण ग्रामविकास खात्याचं मंत्रिपद मिळालं, सोलापूर जिल्ह्याचं पालकमंत्रीपद मिळालं, अशा अनेक जबाबदाऱ्या या निमित्तानं काम करताना मिळाल्या. याला कारण आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद आहे. आणि शेवटी हे आशीर्वाद घेऊन जेव्हा काम करतो तेव्हा मनोभावे या मातीची सेवा करायची ताकद आपल्या सगळ्यांच्यामुळे मिळते, एवढंच या ठिकाणी आपल्याला सांगेन. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देईन. आमचे विठ्ठल महाराज या ठिकाणी बसलेले आहेत, सातत्यानं आम्हाला आशीर्वाद देण्याचं काम महाराजांनी सातत्यानं केलेलं आहे. म्हणजे मी पहिल्यांदा आमदार होतो तेव्हापासून महाराज सातत्यानं मला आशीर्वाद आपण दिलेले आहेत. पंढरपूरला आशीर्वाद देणारा पंढरीचा पांडुरंग आहे, आपण सेवक आहे. त्यामुळं पंढरीची सेवा करण्यामधला जो आनंद आहे ना तो मी अनुभवला आहे. बाकी तुम्ही कायमच अनुभवता, पण मी अनुभवला आहे. वारकऱ्यांची सेवा करताना, वारकऱ्यांना सुखानं समाधानानं वारीला येत असताना त्यांची सेवा करताना जो त्याच्या चेहऱ्यावरचा आनंद बघताना जो आनंद होतो ना, त्यापेक्षा दुसरा कुठला आनंद असू शकत नाही. आणि तो मी अनुभवलेला. त्या वारकऱ्याची मनोभावी सेवा केली आणि त्यातून आपण बघितलं की बदललेलं पंढरपूर, बदललेली वारी आपण बघितली आणि तो वारीचा सेवा करण्याचा मान मला मिळाला, ह्याही तुमच्यामुळेच मिळाला. मी सातत्यानं सांगत असतो की हे शेवटी मी कुठेही गेलो, कितीही मोठा झालो तरी ज्या दिवशी मी इथं नसेल त्या दिवशी तिथं नसेल, याची जाणीव मला सातत्यानं आहे. त्यामुळं शेवटी कुठेही जरी गेलो तरी मला माझं माणसं माझ्यासोबत असल्याशिवाय मी पुढे जाऊ शकत नाही, हे सातत्यानं मी सांगत असतो. त्यामुळे कुणी किती कसंही म्हणला, आता भाऊ तुमचं लय बरं चाललंय, भाऊ आता काय मतदारसंघात फिरायची गरज नाही, तुम्ही मंत्री आहे, कामं होत आहेत, अजिबात नाही. लोक कधी कार्यक्रम करतात कळत नाही. लोक म्हणतात लय विमानातनं फिरतो, त्याचं विमान तिकडंच उडू दे, आता इकडं लँड करायला नको. तेव्हा अनेक जणी घरी बसलेलं बघितलं का नाही आपण? तेव्हा तुम्ही चिंता करू नका, मी तसला नाही आहे. काही झालं तरी शेवटी मी या मातीचा आहे, माणसांचा आहे. मंत्रीपद येत जात राहील, परंतु तुमचं आमचं प्रेम आहे हे सातत्यानं असंच राहिलं तरच आपल्याला माणसात राहता येईल, याची जाणीव मला आहे. त्यामुळे या भागाची सेवा सातत्यानं करणं ही माझी जबाबदारी आहे, हे आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगेन. पुन्हा एकदा गणूशेठ आपल्याला, आपल्या या व्यवसायाला मनापासूनच्या शुभेच्छा. आपण याला दूध व्यवसाय खूप चांगला करताय, प्लॉटिंग करताय, अन्य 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 व्यवसाय आहेत आपले, तर सांगणार नाही मी तुम्हाला, लोकांना माहिती होतील आणि घरात पण माहिती होतील म्हणून नाही सांगणार. तसले काही नाही हा तुम्ही.
नाही तर घर बोलायचे कसे. त्यामुळं पुन्हा एकदा आपल्या याही व्यवसायाला शुभेच्छा, त्याही व्यवसायाला शुभेच्छा आणि भविष्यामधल्या आपल्या आणखीन आपल्याला बहुत खूप खूप शुभेच्छा. उद्याचा दिवस चांगला जावा एवढीच अपेक्षा. त्यामुळं आपल्याला पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
स्थापन झालं आणि या भागामध्ये आपल्या सगळ्यांच्या देवाचं जे काय बाजार पटांगणामध्ये किंवा खाली एक रामाचं मंदिर असतं आहे, त्याचबरोबर आपल्या या पेडगाव रोडला सुद्धा एक चांगलं देखणं श्रीरामाचं मंदिर आपल्या सगळ्यांच्या सगळ्यांच्या दर्शनासाठी आज खुलं झालं. या ठिकाणी जेवढं करता येईल एवढं आम्ही जीव ओतून काम केलं. खरं तर भाऊ अनुभव नव्हता, पण यातून शिकायला मिळालं. दुधाच्या धंद्याबरोबर इतर व्यवसाय करत असताना हा एक नवीन व्यवसाय खरं तर या माध्यमातून सुरू झाला आणि या माध्यमातून आता आम्ही या ठिकाणी बिल्डिंग कन्स्ट्रक्शनचं काम सुरू करत आहे. येत्या काही 1-2 महिन्यामध्ये चांगल्या 1-2-3 स्कीम या ठिकाणी नक्कीच लॉन्च होतील आणि या जसं प्लॉटिंगमध्ये आम्ही जीव ओतून काम केलं, त्याच्याही पेक्षा या वडूजसारख्या शहरामध्ये जे काय देता येईल चांगल्या रीतीचे, चांगल्या गुणवत्तेचे फ्लॅट किंवा रो हाऊस किंवा बंगलो असा एक नवीन संकल्प घेऊन आम्ही पृथ्वी प्लॅनेटच्या माध्यमातून, पृथ्वीराज बिल्डर्स अँड डेव्हलपर्स या कंपनीच्या माध्यमातून या ठिकाणी आम्ही नवीन व्यवसाय सुरू करत आहोत. या व्यवसायासाठी आपल्या सर्वांचे आशीर्वाद असावेत. तुमचा आशीर्वाद भाऊ माझ्याबरोबर सोबत सदैव आहे. याही माध्यमातून या नवीन व्यवसायासाठी तुमची ओळख कुठंतरी मला कामी येईल. तुमच्या मित्रपरिवारातून एका दुसरा प्लॉट गेला किंवा एका दुसरा बंगला जरी विकला गेला तरी माझं कल्याण होईल, अशी या ठिकाणी तुमच्यासाठी तुमच्याकडून अपेक्षा व्यक्त करतो. इथं आलेल्या सर्वांचे असे धन्यवाद व्यक्त करतो. आपल्या कृपेनं या ठिकाणी जर तुम्हाला काही कस्टमर देता आले तर या बुकिंग ऑफिसमध्ये नक्कीच आमची एक स्टाफ बसलेला असेल.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.